आपण पाहत आहात karadtodaynews. कराड तालुक्यातील उंडाळे प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेसाठी लागणाऱ्या विद्युत जोडणीचा प्रश्न तात्काळ मार्गी लावण्याची ग्वाही देत ही योजना पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करण्यासाठी तातडीने कार्यवाही करण्याचे आदेश आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी आज कराड येथे झालेल्या शासकीय आढावा बैठकीत दिले. तसेच या योजनेमध्ये धोंडेवाडी व चौगले मळासह भागातील अन्य गावांचा समावेश करण्याच्या सूचना उपस्थित अधिकाऱ्यांना दिल्या. या योजनेसह अन्य योजनांचा आढावाही आमदार भोसले यांनी अधिकाऱ्यांकडून घेतला. यावेळी प्रांताधिकारी अतुल मेहत्रे, ग्रामीण पुरवठा योजनेचे उपअभियंता जयदीप पाटील, जीवन प्राधिकरण योजनेचे अधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून खास बाब म्हणून उंडाळे योजनेसाठी तात्काळ निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही यावेळी आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी दिली.